लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे. पहा, लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी मिळू शकतो याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहू. इथे पाहू शकता, आता लाडक्या बहिणींसाठी पुढच्या हप्त्यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे. लाडक्या बहिणींचा हप्ता थोडा उशिरा येणार. लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेपर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर खात्यावर पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. लाभार्थी महिलांना हे पैसे मिळतील. ज्यांचा 8 मार्च रोजीचा हप्ता आलेला नाही त्यांना दोन्ही हप्ते एकत्र मिळतील अशी माहिती मिळत आहे. मागच्या 8 मार्च रोजी दिलेल्या हप्त्यामध्ये लाभार्थी महिलांची संख्या वाढली होती. मात्र फेरतपासणीनंतर आता लाभार्थ्यांची संख्या कमी होणार का हे पाहावं लागणार आहे. अक्षय तृतीयाला लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. दर महिन्यात लाभार्थ्यांची संख्या ही कमी जास्त होत आहे, कारण ज्या महिलांचे वय हे 65 क्रॉस झालेले आहे त्या महिलांना या योजनेतून वगळले जात आहे. तसेच ज्या महिलांची आर्थिक स्थिती सुधारलेली आहे, ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे, बघा बऱ्याच लाडक्या बहिणींच्या घरी पाडव्याच्या दिवशी फोर व्हीलर आलेली आहे, त्यामुळे त्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तसेच लाडक्या बहिणींना अद्याप 2100 रुपयाबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही. यामुळे या महिन्यातही 1500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत. सरकारने आयकर विभागाकडून माहिती मागवली होती, मात्र अजून माहिती आलेली नाही. त्यामुळे मार्च व एप्रिलमधील लाभार्थी संख्या सारखी राहणार असल्याची शक्यता आहे.